नमस्कार मित्रांनो, या बैलगाडा क्षेत्रामध्ये पुन्हा एकदा सर्जा सुंदरची जोडी आपल्याला बघायला मिळणार आहे. मित्रांनो, महाराष्ट्र बैलगाडा क्षेत्रामध्ये सुप्रसिद्ध ड्रायव्हर विठ्ठलनाना ड्रायव्हर बुधकर मित्रांनो यांच्या दावणीला नवीन आदत वासरू आलेला आहे. नवीन आदत खोंडाची एंट्री झालेली आहे. तुम्हाला तर माहितीच आहे, स्वर्गीय रणजित निंबाळकर सर व विठ्ठल ड्रायव्हर बुध यांच्या नावाने घरचाच साज पलत होता. तो सुप्रसिद्ध असा साज होता सर्जा सुंदर. मित्रांनो, सुंदरचं तुम्हाला तर माहितीच आहे, कोर्टामध्ये सगळं प्रलंबित आहे. पण असं मित्रांनो, त्याच्याऐवजी दुसरा एक सुंदर आता विठ्ठल नानांच्या दावणीला आलेला आहे. मित्रांनो, गिफ्ट म्हणून त्यांना विठ्ठल नानांना दिलेलं आहे. समृद्धी कॅटल फीड मॅकडॉल सुंदर यांच्याकडून विठ्ठल नाना यांना गिफ्ट दिलेलं आहे. समृद्धी कॅटल फीड मॅकडल लोहगाव पुणे यांच्याकडून विठ्ठल नानांसाठी मित्रांनो हा आदत वासरू गिफ्ट दिलेला आहे. त्यामुळे मित्रांनो या वासराचं नाव देखील सुंदरच आहे. म्हणजे पुन्हा एकदा सुंदर 8500, सर्जा 8500 ही नावं आपल्याला बैलगाडा क्षेत्रामध्ये झलकताना दिसणार आहे. तुम्हाला तर माहितीच आहे, नानांच्या दावणीला कोण आला म्हणजे चांगलाच तयार होतो. आता हा जो नवीन सुंदर वासरू आलेला आहे, हा सुंदर नक्कीच पहिल्या जुन्या सुंदरची जागा चालवणार आहे. पुन्हा एकदा आपल्याला घरचाच साज पलताना दिसणार आहे सर्जा सुंदर मित्रांनो. आणि मालकांचं नाव अजरामर होणार आहे, स्वर्गीय रणजित निंबाळकर सरांचं आणि विठ्ठल ड्रायव्हर बुधकर यांचं. आभार मानावे तितके कमीच. ज्यांनी विठ्ठल नानांना गिफ्ट दिलेलं आहे त्यांचं मी पुन्हा एकदा नाव घेतो. समृद्धी कॅटल फीड लोहगाव पुणे मॅकडॉल सुंदर यांच्याकडून विठ्ठल नानांना हे सुंदर नावाचं खोंड गिफ्ट दिलेलं आहे. मित्रांनो, आता खूप भारी वाटते, कारण जुने दिवस पुन्हा एकदा आठवतील. सर्जा सुंदरची जोडी घरचाच साज. मित्रांनो, हा खोंड कसा वाटला कमेंटद्वारे नक्कीच सांगा. ह्या खोंडाला आपला नाना नक्कीच तयार करतील. तुम्हाला काय वाटतं कमेंटद्वारे नक्कीच सांगा. धन्यवाद मित्रांनो.